बघा, हे जे पक्षी आहेत तर सर्वात जास्त प्रसिद्ध बॉयलर शेड महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये व्यवसायासाठी प्रसिद्ध आहेत. नमस्कार, जनता न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील कोळगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज मागच्या बऱ्याच दिवसापासून, अनेक वर्षापासून या बॉयलरच्या शेडमध्ये यशोगाथा निर्माण करणारे आज आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ याची यशोगाथा. सर, या चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार सर, आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव वांगे बालाजी दादाराव, राहणार कोळगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
बर सर, आता हे जे बॉयलरचं शेड आहे तर ह्याची सुरुवात कधीपासून झाली आणि कशी आपल्याला कल्पना सुचली की आपण हे शेड करावं?
तर ही सुरुवात मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून शंभर पक्षी आणत होतो पुण्याहून.
एकोणीसशे त्र्याण्णव, बापरे,
हम्म. पुण्याहून शंभर पक्षी आणून मी सुरुवात केली. तर पुण्याहून रेल्वेने आणत होतो ते वेळेस.
पुण्याहून आणायचं रेल्वेनं, इकडे भेटत नव्हते त्यावेळेस.
हां, नाही नाही त्यावेळेस भेटत नव्हते.
हा, एकोणीसशे त्र्याण्णव, हा हा,
आणि तेव्हापासून हां तेव्हापासून माझं सुरुवात आहे. मग ते तर आता माझ्या जवळपास कॅपॅसिटी पंधरा हजाराची आहे आता.
पंधरा हजार पक्षीचे कॅपॅसिटी आहे.
हम्म, आता सध्या हां
असे किती शेड आहेत सर आपल्याकडे?
सहा शेड आहे इथं माझ्याकडे.
सहा शेड. तर एकोणीसशे त्र्याण्णव ला मग आणण्या जाण्याला परेशानी किंवा मग खूप त्रास झाला असेल.
हम्म. हां, खूप खूप त्रास होता.
हा हा हम्म, बापरे.
लसीसहित पुण्याहून आणावं लागत होतं यावेळेस. हां, त्यावेळेस पाच रुपयाला पक्षी होता, आता पन्नास रुपये रेट आहे.
आणि कितीला पक्षी होता त्यावेळेस? पाच रुपयाला पक्षी होता. आता पन्नास रुपयाला झालेला, म्हणजे खूप महागाई वाढली.
हां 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 हां
तर आता आपल्याकडे सध्या हे जे आपण शेड बघत आहोत तर ह्याचे किती बाय कितीचे आहे मेजरमेंट, लांबी रुंदी?
हं. आता ही आता हा ब्रुडिंगचा शेड आहे तो दोनशे चाळीस बाय सत्तावीस आहे.
हम्म हम्म दोनशे चाळीस लांबी आणि सत्तावीस रुंदी.
आणि सत्तावीस रुंदीला. हां, ह्याच्यामध्ये ब्रुडिंग करतो आणि नंतर ही बाकीच्या नंतरच्या दुसऱ्या शेडमध्ये शिफ्ट करतो.
ठीक, बर, हम्म, बर बर ठीक आहे. तर ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली मग त्यावेळेस एका शेडला किती खर्च वगैरे आला होता किंवा कसं?
हां, आता त्यावेळेचा खर्च कमी होता, आता खर्च भरपूर येते.
हा, बर, चालतंय चालतंय.
आता तर तेव्हाच्यात भरपूर फरक आहे. हम्म.
आणि परवडत होतं का सुरुवातीला सुरुवात केल्या केल्या?
परवडत होतं, परवडते, पण ते जी मंदी आहे ह्याच्यामध्ये काही कधी नुकसान बी होतंय, प्रॉफिट बी होतंय, पण ह्याच्यात कायमस्वरूपी तग धरून राहिलं हां तर ह्याच्यात परवडत आहे.
हम्म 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 तग धरून राहावं लागेल. मग इथपर्यंत आलात.
माझं परवडलं म्हणून तिथपर्यंत आलो ना मी.
आणि सुरुवातीला ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस कंपन्या वगैरे होत्या का?
हम्म. नाही नाही, कंपनी आल्या दोन हजार नंतर.
दोन हजार नंतर.
हां, नंतर तोपर्यंत तुम्ही लोकलला विकत होतो.
मग कशी विक्री केली तुम्ही त्यावेळेस?
हां, लोकलला जवळ लातूर असल्यामुळे लातूरचेच व्यापारी येत होते.
लोकललाच विकायचं. ठीक आहे. हा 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 हा.
हं.
तर मग बघा, आज बऱ्याच दिवस झालं त्र्याण्णव पासून, म्हणजे ते सात वर्ष आणि हे पंचवीस, जवळपास अं, एक तेहतीस वर्षाच्या पुढचा प्रवास झालेला आहे आपला, तीस वर्ष प्लस.
हं, हं, हा, हां, हो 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 हां,
तर आता एका पिल्लाची किंमत पन्नास रुपये आहे.
आता पन्नास रुपये होतं ते.
हा, आता हे जे सर्व पक्षी आहेत तर हे सध्या किती आहेत पक्षी आपल्याकडं?
हं, हं. आता हे सध्या बारा हजार पक्षी आहेत.
बारा हजार पक्षी.
हं.
या सेक्शन मधले सुद्धा आणि त्या सेक्शन मधले सुद्धा.
हो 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 तिकडचे आणि
बघा, तिकडे सुद्धा एक पार्टिशन करून शेड केलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि हे मिळून हा ब्रूडिंग केलेले बारा हजार पक्षी आहेत.
हां, तिकडे ब्रुडिंग केलेली आहे. हं, हं, हं.
तर आता कंपनी ज्यावेळेस आपल्याला हे पक्षी देतात त्यावेळेस एक खट्ट्या पूर्ण रक्कम भरावं लागते का त्यांना? कसं असतं त्याचं?
नाही, आता हे कंपनीला करार केलेला असतंय.
करार असतो का? हा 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 हम्म हम्म बर बर लेबर बर हम्म.
कंपनी आपल्याला फीड म्हणजे चारा आणि पक्षी पिल्ल एवढं आपल्याला देते. बाकीची मॅनेजमेंट आपल्याकडेच असते पूर्ण. लेबर चार, भुसा, लाईट, पाणी सर्व आपला खर्च असतो स्वतःचा.
आणि शेड सुद्धा आपणच बांधायचा.
आपलं आपलं सर्व.
आता हे शेड बांधण्यासाठी आताच्या काळाला अं, एखाद्या शेतकऱ्याला सुरुवात करायची आहे तर किती पक्षापासून त्यांना करायला पाहिजे?
हं. हां. एक कमीत कमी एक दु- तीन हजार चार हजारापासून हां हां सुरुवात उगा आप आता ॲव्हरेजमध्ये आता सध्या महागाई नाही.
तीन हजार चार हजार पक्षाचे करायला पाहिजे. आणि किती लागतो खर्च एका शेडला ॲव्हरेज?
आता ही माझं ही दोनशे चाळीस बाय सत्तावीसच्या शेडला मला दहा लाख रुपये लागले होते, म्हणजे एक पाच वर्षापूर्वी.
हम्म दहा लाख रुपये लागले. किती पक्षी बसतात ह्याच्यात?
ह्याच्यामध्ये पाच हजार.
पाच हजार पक्षासाठी एक दहा लाखाचा खर्च लागला.
हं, हं, हं.
समजा तीन अडीच हजार जर म्हणलं तर त्याला पाच लाख रुपये.
आता वाढत. हो हो आता ते खर्च आपल्या शेड बांधण्यावर आहे.
हा, शेड बांधण्यावर आहे.
बाकीचं काही कोणी साधं.
हा, मिनिमम मिनिमम तेवढा लागतच असतो.
हं, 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 हं.
आता आपण पाठीमागे बघू शकतात कसे इथं पक्षी बसलेले आहेत आणि त्याच्या उष्णतेसाठी या ठिकाणी काय केलं हे सर?
हे ब्रुडिंग आणि बॅरल. हं. ही ते पण बॅलर आहे. ह्याच्यामध्ये लाकडं संध्याकाळ भरून संध्याकाळी पेटवले नऊ दहा वाजता, सकाळपर्यंत त्याचं उरलं.
बॅलर आहे. हा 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 आपण बघू शकतात की हे उष्णतेसाठी हे बघा इथून आत सुद्धा गरम लागत आहे आणि त्याचं धूर जाण्यासाठी वरील पत्र्याच्या वर होल करून हे केले आणि याच्यामध्ये लाकडं भरून बघा इतक्या बारकाईने ह्या पक्षाची काळजी घ्यावी लागते त्यावेळेस
हां हां. ह्याच्यामध्ये हं, हं. आणि परत परत एवढी लाइटिंग पुन्हा गरमी लागते त्याला.
एवढी लाइटिंग सुद्धा आहे.
हां हां हां.
आता हे जे खाद्य आहे सर, तर हे किती दिवसाचं म्हणजे सुरुवातीपासूनच हे द्यावं लागतंय का?
हे प्री स्टार्टर आहे, आठ दिवस आठ दिवस.
प्री स्टार्टर आठ दिवसासाठी.
हां हां. नंतर स्टार्टर येत आहे पुन्हा, ती एक दहा दिवस चालते, दहा बारा दिवस नंतर.
हा बर, किती दिवसाचा आता पक्षी झालेला आहे?
हा सात दिवसाचा आहे आता सध्या.
हा सात दिवसाचा पक्षी झालेला आहे.
हं, हं.
आणि कंपनी देत असताना आपल्याला काय मरतुकीसाठी किंवा त्याच्या टक्के देते का?
सहा टक्के मरतो, सहा टक्के आपल्याला माप असतंय.
हम्म माप असते म्हणजे ते हा बर, आगाव पिल्ले देतात का काही ते?
त्याच्या पुढचे झाले की आपल्या बिलातून कटत.
हा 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 म्हणजे सहा टक्के मग त्यांचे ते आगाव मायनस करून टाक.
नाही नाही, काही नाही. मोजून देणार आणि मोजूनच घेऊन जाणार त्याने. हां, तेवढे मा हां मायनस करते. आणि जेवढे तुम्हाला बारा दिले की ते बारा हजार त्यांनी हे करा, द्यावं लागतं.
बर बर ठीक बर. तर आता आपण काय करू, एका प्रेक्षकांना समजून घेण्यासाठी एका शेडचं उदाहरण घेऊया. म्हणजे समजा एक शेड आहे आपलं आणि त्याच्यामध्ये किती पक्षी लागतात आणि त्याचा ॲव्हरेज कसा निघतंय ते बघूया.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता एक शेड मध्ये आपले हे किती पक्षीचं एक शेड आहे आपल्या, कमीत कमी सहा शेड पैकी हे शेड आहे पाच हजार पक्षाचं आहे.
सहापैकी आता हे शेड आहे ते पाच हजार पक्षाचं आहे.
तर आता एक बॅच म्हणायचं घ्यायला पाच हजार पक्षाच्या, ठीक आहे.
हं, हं. हां, एक बॅच.
तर आता पाठीमागचं तुमचं एखादं उदाहरण प्रेक्षकांना सांगा की मी एवढे पक्षी आणले होते, एवढा शेडचा खर्च आला आणि आपल्याला एका बॅच मागे ॲव्हरेज एवढं एवढं निघत आहे.
आता ही पक्षाचं ॲव्हरेज म्हणजे आपलं शेड तर काय आपल्या हां हां जवळपास आपल्याला वीस ते बावीस रुपये पर नग राहिला.
पाठीमागच्या बॅचचं सांगा. किलो राहिला का?
हां हां, नगा मागं.
नका मागं वीस बावीस रुपये राहिले.
हं, हं, हं,
तर समजा आता एक बॅच आहे आपले पाच हजार पक्षाचे आणि तो कसा किलो जातो जास्तीत जास्त भाव?
हं. हां, तरी पाच हजार <clears throat> ते आपल्याला कंपनीशी करार असल्यामुळे त्या भावाशी आपल्याला काही देणं घेणं काही देणं नाही.
हा, काही घेणं देणं नाही, काही घेणं देणं ते.
दहा रुपये जरी विकलं तरी आपल्याला फक्त <clears throat> वजनाशी, वजनावर आपल्याला पैसे राहतात वजनावर.
हा, म्हणजे कंपनी येणार आणि पूर्ण पक्षी वजनासहित घेऊन जाणार. हा, आणि आपल्याला मग या का नगा माग वीस रुपये राहिले म्हणायचं अवरेज मध्ये.
हं, हा ॲव्हरेजमध्ये. हं.
आणि असे किती पक्षी होते आपले?
माझे बारा हजार.
बारा हजाराला मग त्याला जर समजा वीस न गुणिले केलं तर हे आपलं बेनिफिट राहिले म्हणायचं.
हं. कमीत कमी. हां, तेवढं. हां हां त्याच्यामध्ये पुन्हा लेबर खर्च हे आला पूर्ण बरं का.
लेबर खर्च, शेडचा खर्च आला, मेंटेनन्सचा सगळा खर्च आला.
हां हां लेबर. हां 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 ते ते लेबर कंपनीकडेच असते ते.
आणि हे भरायचे जे असतात मश ह्याच्यामध्ये टाकायचे ट्रक मध्ये किंवा गाडीमध्ये, ते कुणाकडे असते? कंपनीकडं. बर, फक्त आपलं हे सांभाळणं.
हं. म्हणजे लेबर म्हणजे आपलंच असतंय, लेबर आणून ते क- गाडीवाले पैसे देते ते भरण्याचे.
हा हा बर. आता हे किती दिवसाला येते एक बॅच?
एक बॅच आम्हाला जवळपास पंच्याहत्तर साठ ते पंच्याहत्तर दिवसामध्ये पडते आहे.
बर, साठ दिवसाला, वर्षातून पाच बॅच.
वर्षातून वर्षातून पाच बॅच ॲव्हरेजमध्ये. हां, वर्षातून पाच बॅच.
बर बर, चांगलं आहे.
हां हां
आता सुरुवातीला तुम्ही एका शेडनं केली, आज जवळपास सहा शेड आहेत आणि पंधरा हजार प्लस कॅपॅसिटी आहे.
हां हो, पंधरा, हां पंधरा बारा ते पंधरा ह्याच्यामध्ये येतात कधी कधी.
हा, बारा ते पंधरा हजार कॅपॅसिटी आहे.
हं, हं,
तर साठ दिवसाला एक बॅच निघते आणि जवळपास वर्षातून पाच बॅच निघतात.
हं,
आणि एका बॅच माग आपल्याला रक्कम जर सांगायची म्हणलं, एक सरासरी सांगा तुम्हाला किती एका बॅच माग राहते रक्कम?
हं. हा हा तरी खर्च फिर्च जाऊन आपल्याला एक सहा ते सात लाख रुपये राहते.
बर, ठीक आहे. सहा ते सात हा सर्व सर्व आपला खर्च वगळून सांगा, जेणेकरून की जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, ज्यांना शेतीला जोड व्यवसाय करायचा आहे, त्यांनी एक शेड जरी उभा राहिलं तरी कंपनीशी करार करून त्यांना परवडतंय.
म्हणजे लेबर हे सर्व सर्व जाऊन. हं, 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 हं. तर परवडते, रोजगार नाही होत.
जर समजा आता याच्यामध्ये रिस्क जर बघितली किंवा धोका काय काय आहे, तर काय काय आहे?
हां हं.
कंपनी समजा कधी आपल्याला पैसे वेळेवर देते का, किंवा मग फीड वगैरे पिल्ल सगळे प्रोव्हाइड, नेणं वेळेवर?
नाही, पैसे वेळेवर देते. सग सगळं सगळं कंपनीचं जिम्मेदारी असते, आपलं काही जिम्मेदारी नाही.
बर, ठीक आहे सर.
कधी पण नेऊ शकते त्यांनी, चाळीस दिवसाला नेऊ शकते, पन्नास दिवसाला नेऊ शकते.
हम्म हम्म आता
ॲव्हरेजमध्ये पक्षी आपला कमी पंचेचाळीस दिवसाला तीन प्लस होते.
हम्म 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 बर, एखादा जर बारका शेड असेल दोन हजार तीन हजार पक्षाचं, तर त्याला किती राहतील एका बॅच माग?
हं, हं, हां हां
दोन हजार तीन हजार पक्षाच्या एखाद्या
तीन हजार तीन हजार म्हणा तर ते एक पन्नास साठ हजार रुपये राहतात.
पन्नास साठ हजार रुपये त्याला साठ दिवसात राहतात निव्वळ नफा.
हं, हं, हं. हा, हा.
बरोबर आहे. म्हणजे तीस चाळीस हजार रुपये त्याला महिना पडू शकतो लेबर हे ते जाऊन.
त्याच्यामध्ये हां लेबर हे ते थोडा खर्च जाऊन समजा खर्च त्याच्यातच आला समजा त्या साठ हजार.
बर बर, ठीक आहे.
हं,
तर तीन हजार ते अडीच हजार पक्षाच्या एखाद्या शेडवाल्यांना त्याच्या वाढीनुसार एक साठ सत्तर हजार रुपये राहू शकतात.
हं,
आणि महिना जर बघितला तर तीस हजाराच्या प्लस महिना पडू शकतो तीन हजाराच्या पक्षाला. जर आता पक्ष्यांचा अनुभव जर आपण जास्त वाढवला तर आपल्याला जास्त बेनिफिट राहू शकतो.
हां हां जास्त आपल्या कॅपॅसिटीवर आहे ना, जेवढे वाढवितात तेवढं.
सहा टक्के हा कॅपॅसिटीवर आहे.
हं,
बरं, आता जर दुसऱ्या शेतकऱ्यांनी तुमचा आता बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे त्र्याण्णव पासूनचा, तर ह्या व्यवसायाकडे वळलं तर फायदा होईल का त्यांचा?
हं, हं, हं. फायदा शंभर टक्के फायदा होतो, पण टिकून राहावं लागतंय.
टिकून राहावं लागतं.
हां, तेजीमध्ये आहे म्हणजे आपल्या आपल्या ह्याच्यावर.
ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे आहे. हा, कधी भाव कमी लागतो, कधी मर येते, हा
हां, राहत कमी लागतंय, पण भावाचा आता कंपनीला करार असल्यामध्ये भावाचा काही आपल्याला संबंध नाही, पण कधी कधी एखाद्या वेळेस प्रॉब्लेम आला तर अडचण येते.
काहीच संबंध नाही. बर, ठीक आहे.
हं.
असे किती मर्क्युरी किंवा बल्ब लावावं लागते त्याच्या उष्णतेसाठी? आता आपण बघू शकतात या ठिकाणी अंदाजे पूर्ण उष्णतेसाठी काय केलेले तर बल्ब लावलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा सांगू शकतात किती लावलेले सर?
हं.
तीसच्या आसपास बघा हे काय लावले आहेत, मर्क्युरी लावलेले आहेत. मग ह्याचं लाईट बिल पण त्या जास्त येत असेल.
लाईट बिल येते. हां, लाईट बिल भरपूर येते.
किती येते महिन्याला?
महिन्याला पाच हजारापर्यंत येते.
बर बर ठीक आहे.
हं.
आता हे जे फीडचे पोते आहेत या ठिकाणी ठेवलेले, हे प्री स्टार्टर आहे.
पाच हजार. हां हां हां.
तर एक पोतं केवढ्याला येते?
ते आपल्याला काही देणं घेणं, ते कंपनीचे कंपनीचे असते ते.
काय देणार नाही, कंपनी घेऊन देत नाही. आता समजा लोकलमध्ये एखाद्या भेटत बी नाही.
हं. न भेटत नाही लोकलमध्ये, नाही भेटत नाही, कंपनीतच असतं.
ठीक आहे. आता हे प्री स्टार्टर किती दिवस द्यायचे पिल्लांना?
हं. हे आठ दिवस, आठ ते दहा दिवसा नंतर स्टार्टर, नंतर मग फिनिशर, असं तीन प्रकारचं खाद्य असतं.
आठ दिवस. आणि त्याच्यानंतर स्टार्टर द्यावा लागतं. बर बर. आता हे गावरान पक्ष्यांना चालतंय का हे असलं का नाही चालत?
गावरान पक्षाला नाही चालत हे.
नाही मिळत बी नसेल हे शक्यतो.
हां, नाही भेटत, महाग आहे, परवडत नाही.
बर, आता आपल्या कंपनीबद्दल सांगा, कोणती कंपनी आहे, कुठली आहे तशी?
प्रीमियम कंपनी आहे, अं, अलिबागची आहे कंपनी. हां हां, रायगड अलिबाग.
अलिबाग, रायगडची. ठीक आहे. आणि ते सगळं ट्रान्सपोर्ट हे सगळं त्यांच्याच मनावर, हे चा- हे देणं, पोते देणं.
तर आज सगळं सगळं पूर्ण. हो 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 हो.
किती दिवसाला येते ते आपल्याकडे?
ते काही नाही, ते कमी कमी पडू देत नाही तर.
एकदाच डे स्टॉक देते, कमी पडू देत नाही.
हां, बाकी कधी पण देऊ शकते.
बर बर.
हां.
आता आपल्या लातूरच्या जवळपास कुठे यांचा संपर्क जर करायचा म्हणलं तर कुठं आहे?
अंबाजोगाईला ब्रँच आहे, अंबाजोगाई ब्रँच.
अंबाजोगाईला ब्रँच आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना ते संपर्क साधला तर मिळू शकतंय.
हो हो, मिळते मिळते. हो.
ठीक आहे.
अंबाजोगाई ब्रँच आहे यांची मेन ऑफिस, म्हणजे ब्रँच आहे तिथं.
हम्म. बर, आता तुमच्या इतक्या दिवसाच्या प्रवासामध्ये आपली टोटल शेती किती आहे?
हं. सहा एकर.
सहा एकर.
हं.
मग तुम्हाला असं वाटलं नाही का या प्रवासामध्ये की आता कटाळा आला, हे आपल्याला परवडत नाही, धोका आहे, असा काही अनुभव आला का?
हं. हं. नाही नाही नाही, धोका भरपूर झाले, पण नफा बी तेवढाच झालेला आहे.
हा हा. नफा राहिला आणि तुम्ही टिकून राहिलात.
हां, म्हणजे टिकून असल्यामुळं परवडतंय.
बर बर. काय वाटतंय आता शेतीसोबत जोड व्यवसाय करणं फायदेशीर आहे का?
चांगला आहे, फायदेशीर आहे. शेतीला जोड व्यवसाय करणं फायदेशीर आहे. हो, हां.
फायदेशीरच आहे. आता बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे शेड लोक उभा करत आहेत.
हं. हां.
एखादा का- कमी पैशावाला असेल तर त्याला एक दोन हजार पक्षीचं करता येईल का?
हां, दोन हजारापासून करता येते, दोन पासून पुढे करता येते किती पण तुमच्या प- आपल्या कॅपॅसिटी सारखं.
करता येतं. ठीक आहे, कॅपॅसिटीनुसार.
हां, किती बी करू शकतात.
आणि हे हे म- भांडे जे आहेत ते आपणच घ्यावं लागतात का?
हं. हो, पूर्ण पूर्ण कंपनी फक्त पिल्ले आणि खाद्य ह्याच्या व्यतिरिक्त काही देणार नाही त्यांना.
अं, खाद्य देते. आता एक भांड कितीला बसतं हे आपल्याला खाद्याचं?
हे जवळपास तीनशे रुपयाला बसतं हे.
तीनशे. बघा, ह्याच्यामध्ये दोन प्रकार, एक मोठं आहे, एक छोटं आहे.
हां, आणि छोटं. हां, पाण्याचं ते छोटं हे एक शंभर रुपयाला भेटेल आता, आणि हे तीनशे रुपयाला ऑटोमॅटिक पाणी.
आणि पाण्याचं भांड? हम्म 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 हम्म. हे ऑटोमॅटिक पाणी आहे, म्हणजे जेवढे पक्षी पाणी घेतात तेवढंच येतं ह्याच्यामध्ये.
हो हो हो, हे टाके इथं वर असं.
आणि ह्या दोरीनुसार ह्याची हाईट कमी जास्त करता येते.
हां, करेल, कमी जास्त करता येते आणि टाक्यामध्येच आहे शेडमध्ये.
बघा भांड्याचे वेग. हा, आता हे पिल्ल आपल्याला काही दिवसानंतर शिफ्ट करायचे, तर किती दिवसांना करावं लागतं शिफ्ट?
हां, आता शिफ्ट आणखी आता हे उन्हा थंडी आहे म्हणून थोडं अं, दहा बारा दिवस ठेवावं लागते तिथं.
हम्म.
हां, बारा दिवसाच्या नंतर.
बर बर, ठीक आहे. बघा, बाजूचा एक शेड आहे, त्या ठिकाणी स्वच्छता करायला चालू आहे, कारण का हे पिल्ले मोठे झाल्यानंतर दुसऱ्या शेड मध्ये घ्यायचे आहेत.
हं,
आणि ब्रुडिंग साठी जे आहे हे किती कालावधीसाठी ब- म्हणजे ह्या अशा लाइटिंग मध्ये ठेवावं लागतात?
हं. कमी कमीत कमी आठ दिवस.
आठ दिवस.
हां.
ठीक आहे. आणि लसीकरण अं, कसं कसं असतं ह्याचं?
लसीकरण अं, सुरुवातीला लासोटा म्हणून सात दिवसाला, पुन्हा गंबोरो एक लस असते बारा ते चौदा दिवसापर्यंत, परत एकवीस दिवसाला आणखी एक लासोटा ड्रिंक लासोटा अं, एकविसव्या दिवशी पाण्यातून द्यायचं आणि सातव्या दिवशी ती डोळ्यात द्यावं लागते.
बर. हम्म हम्म. बर बर. बर, कसं डोळ्यामध्ये दिले जाते का कसं पाण्याच्या मार्फत? हा. हम्म. बर बर, ठीक आहे.
हं.
मग आता सर आपल्या पूर्ण ह्या यंत्रणेमध्ये किती कामगार, बरेच कामगार लागत असतात, किती आहेत?
आणि दोन कामगार आहेत, दोन काम गडे आहेत आणि दोघं आम्ही असे दो चौघ जण आहोत.
कामगार आहेत का? बर बर, चौघ जण कंटिन्यू आहेत.
हां हां.
बर, तुमचे चिरंजीव सुद्धा इथंच करतात का सगळं?
हो हो, इथंच त्याचेच करतो, हे सर्व पाहतो मुलगा.
बर, मग कोणी सुरुवातीला तुम्हाला हे बॉयलरचे काम काम करते, कोंबड्या पाळतात असं नाव वगैरे काय मित्र कंपनीनं हा ठेवलेच का?
सुरुवातीला भरपूर भरपूर नाव ठेवले सुरू. हा हा
बघा, कुठल्याही व्यवसाय करणाऱ्या माणसाला असा अनुभव आला नाही की नाव ठेवले नाहीत.
हं.
नाव प्रत्येकानंच ठेवलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी तुमच्याकडे बघून सुद्धा शेड सुरू केलेले आहेत.
हा, बरं, भरपूर सुरू केले नंतर.
हा, आधी नाव ठेवले नंतर सुरुवात केली.
हो हो, अख्ख्या रेणापूर तालुक्यात मग आपलं पहिलं सुरुवातीचं शेड आहे त्र्याण्णव तालुक्यामध्ये कुठंच नव्हतं.
पहिल्या सुरुवातीला, क्या बात आहे. हा, तालुक्यात कुठंच नव्हतं.
हां हां, नाही ना. हां, सुरुवातीचं शेड आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि बऱ्याच लोकांनी आपल्या शेडला भेटी पण दिलेल्या आहेत. कोणी कोणी म्हणजे असं सांगता येईल का, काय बाहेरून आलेले लोक?
भरपूर दिल्यात. नाही, बाहेरून असे आपले कंपनीवालेच आहे.
हम्म, बर बर, ठीक आहे, चालतंय.
हं, बाकी नाही कोणी दुसरे. हं, हं.
तर आता एखादा शेड आलेला आहे का आपल्या विक्रीसाठी? आता आता नाहीच का?
विक्रीसाठी नाही आता, नाही नाही आता ब- आताच आहे.
आता आपण किती घेतात वर्षातून बॅच?
पाच बॅच वर्षातून.
पाच बॅच कंपल्सरी.
हां हां, कमीत कमी पाच येतात.
बर बर बर, ठीक आहे.
हं, हं,
तर आता आपण काय करूया, दुसऱ्या सेक्शन बद्दल माहिती घेऊया. सर, आता मला थोडंसं खताबद्दल सांगा की हा खत जो आहे, हम्म, हा
हं. ह्या हातूस आहे तो बाहेरून मागावा लागतो. आम्ही निजामाबादहून मागवतो.
बर, तूच, ठीक आहे.
हं, तर हा, ती सात रुपये ते साडेसहा सात रुपये किलो असतोय.
बर बर,
परत हे तुसामुळं पक्ष्याला विष्ठा ही तर सर्व त्याच्यात वास येत नाही, काही नाही विसरते.
हा, बर बर, ठीक आहे.
आणि नंतर हा व- जवळपास अ, दोन हजार रुपये टनानं विकतो आम्ही.
आणि कसा विकतो हा खत? दोन हजार रुपये टन. मग एक ट्रॉलीमध्ये किती?
हं.
एक एक टन जाते, म्हणजे एक टाली दोन हजाराला किंवा अर्धी टाली जात असेल.
एक बरा एक टन जातात. हं, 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 हं. हो, दोन नाही, एक ट्राली बसते दोन हजारापर्यंत, दोन अडीच हजार.
बर, ठीक आहे, एक ट्रॉली. तर एका शेड मध्ये आपल्या किती निघतंय हे खत?
आता एवढ्या बारा हजारामध्ये एक अं, दहा गाड्या त्या ट्रक आपलं हे ट्रॅक्टर ट्राल्या.
दहा ट्रॉल्या, दहा ट्रॅक्टर, तर दोन हजाराला एक, दहा दोन वीस हजाराचं का जास्त निघत या?
हं, ट्राल्या. हं. हा, वीस पंचवीस हजार होते, कमी जास्त होते.
बर, हा, वीस पंचवीस हजारापर्यंत हे खत जातो.
हं, हं.
दोन महिन्याला काढावं लागतंय काय?
पक्षी गेल्या गेल्या काढायचे.
पक्षी गेला कीच काढायचा.
हां हां, दीड महिन्याला जाऊ, दोन महिन्याला जाऊ, जवळपास पन्नास दिवसापर्यंत पक्षी संपत आहे.
बर, म्हणजे दोन दोन हजार रुपयाला एक ट्रॉली म्हणलं तर समजा पंचवीस एक हजाराचा आपला कमीत कमी खर्च निघतो.
हं, हं. म्हणजे ह्याचा खर्च निघत आहे तुसाचा मागवल्याला, तुस मागवला खर्च निघत.
आणि ह्या खताची मागणी आहे का?
हा, मागणी भरपूर आहे, उसावाले जास्त नेतात.
हा, आणि ते ऊसाचं उत्पन्न नक्की वाढतंय का?
हं. हा, नक्की वाटतं. हां हां, भरपूर मागणी.
वा, म्हणजे बघा, आपण जर समजा व्यवसाय केला आणि त्याची जर लिंक लावली तर आपण हे सुद्धा खत विक्री करू शकतो आणि त्याचे मार्केटिंग करून त्याचा सुद्धा पैसा काढू शकतो.
हं, हं. हो, भरपूर हो, मागणी भरपूर आहे.
बरोबर आहे.
हं.
हे पत्र्याचे कशासाठी त्यांना पार्टिशन करायला का?
हे बुरडे पार्टेशन असते सुरुवातीला आलेल्या पक्षाला चिक गार्ड म्हणून असतंय, राऊंड करून त्याच्यात पक्षी दोन तीनशे तीनशे पक्षाचा गाळा करावा लागतो त्याचा.
बर, हा हा हा. हम्म, आणि किती दिवस ठेवायचे तसं?
ए- एक दिवस ठेवायचं, नंतर दुसऱ्या दिवस थोडं थोडं वाढवत वाढवत जागा वाढवायची.
हम्म, बर बर बर, जागा वाढवावंच लागते, म्हणजे खूपच लक्ष द्यावं लागतंय.
हा, वाढव नंतर वाढवायची. दररोज एक दिवसानं वाढवायची जागा.
हा, बघा, पक्षी सुरुवातीला किती दिवसाचा मिळतो आपल्याला?
हम्म. एक दिवसात अंड्यातून निघाले.
एक दिवसाचा पक्षी. आणि कुठून येतं हे सगळं?
आता हे सध्या अं, कधी पुण्याहून येते, कधी इथं उमरग्याला एक ह्याचा आहे त्यांचे कंपनी कंपनीच्या मनावर कुठून पण देते, कुठं पण देतं, कुठून पण देतं.
कधी? बर बर, हा, कंपनीच्या मनावर तिथून एका दिवसात इथं पोहोच केले जातात. हम्म. उन्हाळ्यामध्ये ह्याला काय काय त्रास होतो या पक्षाला?
आता उन्हात आता ही फॅन आहेत, आता ही उन्हाळ्यामध्ये फॅन लावावा लागते त्याला, पत्रावर फोगर लावावं लागतंय.
हा हा हा, हो, बरोबर आहे. आपण बघा त्या ठिकाणी, हा, म्हणजे थंड कापणा करावाच लागतंय.
हं. पत्रावर पाचट टाकणं हे सर्व करावं लागतं उन्हाळ्याच्या काळात.
हा, या ठिकाणी बघा थंडीसाठी अं, बाहेरून सुद्धा चवाळा लावलेला आहे आणि आतमधून सुद्धा चवाळा लावलेला आहे.
हे दोन
एवढी पक्षाची काळजी घ्यावी लागते. आणि उन्हाळ्यामध्ये उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी वरी फोगर आणि या ठिकाणी असे मोठे मोठे फॅन आहेत.
आणि खाली फॅन, मोठं फॅन.
कितीला बसला सर एक फॅन?
ही फॅन दहा हजाराला एक पडला होता.
दहा हजाराला एक.
हं.
हा, कुठून मागवला हा?
हे पुण्याहून मागायचं.
बर बर ठीक आहे. आणि किती फॅन आहेत सर असे आपल्याकडे?
दहा इथं.
दहा. बर. बघा, व्यवसाय करत असताना अं, ज्यावेळेस सुरुवात करतात त्यावेळेस आपल्याला अं, कमी अनुभव येतो, पण नंतर जसं जसं लागेल तसं आपण वस्तू वाढवत जातो.
हम्म.
दहा हजाराचा एक फॅन आहे आणि असे जवळपास दहा फॅन आहेत. किती दिवस झाले ह्याला आणून?
ह्याला आणून सहा वर्ष झालं.
सहा वर्ष.
हं.
काय रिपेअरिंग खर्च, टिकणं वगैरे?
आणखी सध्या तर काही नाही खराब जरा.
सध्या तर नाहीच. कोणत्या कंपनीचा आहे?
प्रीमियम. हां, कोण?
बर, सुप्रीम बर बर.
सुप्रीम सुप्रीम कंपनीचं आहे. हां.
असे दहा बारा फॅन आहेत.
हम्म, दहा बारा. हां.
तर ह्यानं थंडपणा होते, फॉगरवरी लावलेलं आहे.
हा, वरी फोगर आणि पाचट टाकून फोगर.
पाचट पण टाकावं लागते.
हा, वरी पाचट उन्हाळ्यामध्ये.
आणि कंटिन्यू कितीदा पाणी द्यावं लागते त्याला?
आता ते वातावरण पाहून. हां हां उन्हाळ्यामध्ये.
वातावरणावर आहे का? ठीक आहे. आता हे जे तूस आहे तर हे आपण निजामाबादून मागवलेलं आहे.
हां. निजामाबादून मागवतो ते एकदा दहा बारा टन माग टनावर सहा रुपये किलो, सात रुपये किलो पडते आपल्याला इथे सात रुपये.
कसं टनावर असते का? बर बर. सहा रुपये सात रुपये किलो.
हं.
तिकडं तांदळाचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे केलं जातं, आपल्याकडे भेटत नाही.
हा, तिकडे असते, आपल्याकडे भेटत नाही.
ठीक आहे. आता आपलं म्हणजे सांगितलं की आपला मुलगा सुद्धा या ठिकाणी करतोय, मग तुम्ही असं म्हणलं नाही का की त्याला नोकरी कर पाठवावं किंवा अं, ह्याच्यात बिझनेस मध्ये लोक नाव ठेवतील?
हा. हा, नाही नाही. हा, या आपल्याला हे हाच बिझनेस नोकरीला ऐकत नाही.
ऐकत नाही.
हम्म. हम्म.
बघा, मामा सांगत आहेत एकदम सहज की हा व्यवसाय नोकरीला ऐकत नाही, म्हणजे त्यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा आणलेलं आहे या ठिकाणी.
हम्म. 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 घरचे. हं.
आणि किती एकर मध्ये हे सगळे शेड आहेत आपले?
शेड आहे एक एक दीड एकर असेल कमी जास्त.
दीड एकर मध्ये.
हां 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 हे तीन.
पलीकडचे तीन शेड आणि इकडचे तीन शेड.
हां हां.
ठीक आहे.
परत बा बाजूला जमीन. हं.
हा, ठीक आहे. तर आपण इकडच्या बाजूला बघू शकतात. आता हे पोते कंपनी घेऊन जाते का?
नाही नाही, आपल्यालाच राहते रिकामा बारदान.
हे पोते आपल्यालाच?
हा, ती दहा रुपयाला एक विकते आणखी ह्याचे दहा.
वा वा वा, क्या बात आहे. ठीक आहे, ठीक आहे.
हां, हे आपल्यालाच राहते पोते पोते आणि खत आपल्याला.
खत आपल्याला
कंपनी फक्त पिल्ले आणि खाद्य देणार, बाकी सर्व आपला खर्च.
सगळं. बर. आता बरेच तरुण आहेत जे सुशिक्षित आहेत बरं का, त्यांचं शिक्षण झालेलं आहे, मग त्यांना असं वाटतं आपण व्यवसाय सुरू करावा, पण रिस्क नसते, माहिती नसते, मग त्यांनी ह्या व्यवसायाकडे वळलं तर परवडेल का?
हम्म, हम्म. हा,
हा, माहिती घेऊन करायला पाहिजे, शेडला भेट दिली पाहिजे.
परवडते पण हा माहिती घेऊन अगोदर पूर्ण. हं, हा.
आता ते एक सेक्शन झालंय. आता हे किती पक्ष्यांचं सेक्शन आहे?
हम्म. ही सहा हजार आहेत, ती सहा हजार आहेत.
ते सहा हजार. बर.
हा, बारा.
आता हे सुद्धा आठ दिवसाचेच पिल्ल इथं, एकच आहे इथं.
हो हो, ती एकच आहे दोन्ही पण. हा, वन लॉटच असते पूर्ण.
आणि एकदाच आता ह्यांना हम्म आता त्यांना वेगळ्या शेडमध्ये आणि ह्यांना वेगळ्या शेडमध्ये सोडायचं का नाही?
नाही, हा, आता नाही नाही, ब- वेगवेगळ्या पूर्ण आता पाच शेड मध्ये शिफ्ट करायची राहिली.
एकाच? हम्म असं आहे का? आणि पूर्ण बारा हजार पक्षी उली उली म्हणजे हा हा.
हा, ही सहावं शेड आहे. हम्म, आता इथं इथं पाच हजार ठेवायचे किंवा चार हजार, बाकी तिकडे थोडे तिकडे असे ज्या कॅपॅसिटी शेडची कॅपॅसिटी जशी आहे त्याच्याप्रमाणे सोडावं लागते आम्हाला ते.
बर बर बर. असं करायचंय का? हम्म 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 हम्म.
हम्म.
चालतंय. आता आपण अं, बाहेरच्या भागामध्ये जाऊया.
ये.